नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका रुमालापासून अतिशय छान आणि सुंदर या ठिकाणी बॅग तयार करणार आहोत, ज्यासाठी आपल्याला सुई धाग्याची देखील गरज नाही आहे, शिवायची देखील गरज नाही, कट देखील करायचा नाही आहे, मोजमाप देखील घ्यायचा नाही आहे किंवा या ठिकाणी आपल्याला काटेपिन देखील लावायची नाही आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. आता ज्यावेळेस आपण बाजारात पर्स घ्यायला जातो त्यावेळेस भरपूर असे पैसे आपल्याला मोजावे लागतात, परंतु काही महिलांकडे तशी परिस्थिती नसते आणि त्यांच्याकडे पर्स नसतात, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आणि छान असा होणार आहे. त्यामुळे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पाठवा. बघू शकतात मी या ठिकाणी एक रुमाल घेतलेला आहे. आता रुमालच्या ज्या दोघं बाजू आहे त्या व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी गाठ मारून घ्यायची आहे. बघा मी एका साईडला व्यवस्थित एक गाठ या ठिकाणी मारलेली आहे, एकच गाठ आपल्याला या ठिकाणी मारायची आहे. त्यानंतर बघा दुसरी बाजू आपल्याला घ्यायची आहे आणि सेम ज्या पद्धतीने आपण पहिल्या बाजूला जशी गाठ मारली सेम त्याच पद्धतीने या देखील बाजूला आपल्याला एक गाठ अशा पद्धतीने मारून घ्यायची आहे. बघा एक एकच गाठ आपल्याला या ठिकाणी मारायची आहे, दोन गाठ मारायची गरज नाही आहे. तुम्ही याऐवजी ब्लाऊज पीसचा देखील वापर करू शकतात किंवा असा स्कार्फ असा रुमाल जर तुमच्याकडे असेल छान फ्लावर्सवाला तो देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. आता बघा दोघं साईडला ज्या गाठ मारलेला आहे व्यवस्थित तुम्ही जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला सर्व गोष्टी समजतील. आता बघा ह्या दोघं साईडच्या ज्या दोघं गाठीचे दोघं भाग आहे ते आपल्याला एका ठिकाणी आणून त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी गाठ मारून घ्यायची आहे. बघा आता या ठिकाणी आपल्याला एक गाठ मारायची नाही तर दोन गाठ मारायची आहे. जसं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे सेम त्याच पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. मी या ठिकाणी एक गाठ मारून घेतली, त्यानंतर आता आपल्याला दुसरी देखील गाठ अशा पद्धतीने मारायची आहे. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज तुमच्यासाठी भरपूर असे युजफुल फ्री ऑफ कॉस्टवाले व्हिडिओ घेऊन येत असते. आणि बघा एका साईडची गाठ आपली तयार झालेली आहे. सेम त्याच पद्धतीने आता या दुसऱ्या साईडचा देखील दोघं भाग आपल्याला गाठीचे दोन पदर आहे ते आपल्याला एकत्र आणून दोन गाठ या ठिकाणी मारायचे आहे. सुरुवातीला आपण एक एक गाठ मारल्या होत्या, त्यानंतर आता ह्या जे दोघं बाजू आपण जॉईन करतोय त्या ठिकाणी आपल्याला दोन गाठ मारायचे आहे. आणि बघा अतिशय छान आणि सुंदर आपलं या ठिकाणी पर्स जे आहे ती तयार झालेली आहे. आता याचा वापर कसा करायचा ते देखील बघूया. बघा आता याला असं जसं तुम्ही खेचाल तसं त्याला एक लॉक तयार होतं, म्हणजे आपल्याला या ठिकाणी चैनची किंवा पॅक करण्यासाठी कुठले चैन वगैरे लावण्याची देखील गरज नाही आहे. फक्त खेचल्यानंतर ही बॅग ऑटोमॅटिक लॉक होते. आता बघा यामध्ये तुम्हाला काही वस्तू देखील ठेवून दाखवत आहे. आपण भरपूर अशा वस्तू यामध्ये ठेवू शकतात. तुम्ही तुमच्याकडे मोबाईल, मेकअप किट किंवा टिफिन किंवा बॉटल अशा भरपूर अशा वस्तू तुमच्या एकाच बॅगमध्ये मावतात. इमर्जन्सीमध्ये तुमच्याकडे जर बॅग नसेल आणि तुम्हाला अशा छोट्या छोट्या वस्तू तुम्ही कुठं घेऊन गेल्या परंतु त्या ठेवायच्या कशात, जर बॅग जर नसेल तर ही ट्रिक नक्की तुमच्या कामी येऊ शकते.
इमर्जन्सीमध्ये कामी येणारी ही न शिवता न कट करता कसलीच गरज नाही आहे, फक्त आपल्याला या ठिकाणी गाठ मारायची आहे आणि अशा पद्धतीने खेचल्यानंतर ही पूर्ण बॅग आपली या ठिकाणी लॉक झालेली आहे. बघा, अतिशय सुंदर बॅग या ठिकाणी तयार झालेली आहे. अगदी सोपे आणि फ्री ऑफ कॉस्टमध्ये 1 रुपया पण आपल्याला या ठिकाणी खर्च करण्याची गरज नाही आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. आता तुम्ही याला हातामध्ये असं अडकून देखील ठेवू शकतात किंवा हातात जरी पकडलं तरीही चालेल. आणि ज्यावरती आपण गाठ मारलं आहे त्याचा एक फ्लावरसारखा शेप तयार होतो, त्यामुळे ते विचित्र देखील दिसत नाही आहे. आता ही पद्धत खास करून आपण कुठे बाहेर गावी गेलो किंवा कुठे बाजारात वगैरे गेलो आणि आपल्याकडची जर पिशवी खराब झाली आणि आपल्याकडे छोटे छोटे भरपूर जर सामान असेल आणि त्यावेळेस आपल्याकडे इमर्जन्सीमध्ये बॅग नसेल, जर तुमच्याकडे असा रुमाल असेल तर तुम्ही अगदी इमर्जन्सीमध्ये रुमालपासून अतिशय छान आणि सुंदर वस्तू ठेवण्यासाठी ही बॅग नक्की तयार करू शकतात. खूप कामी येऊ शकते. इमर्जन्सीमध्ये तुमच्याकडे बॅग नसेल त्यावेळेस तुम्ही या पद्धतीचा नक्की वापर करू शकतात. आणि ज्या महिलांची परिस्थिती खूप गरीब आहे, ज्यांना बॅग वगैरे घेण्याची परिस्थिती नाही आहे, त्यांच्यासाठी देखील हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे प्रत्येक लेडीजपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. बघा, अशा पद्धतीने एक वरचं बंद याला तयार होतो, जो की तुम्ही हातामध्ये अडकू शकतात आणि अगदी आरामात देखील घेऊन जाऊ शकतात. आता यामध्ये ज्या वस्तू ठेवलेल्या आहे त्या अगदी लॉक झालेल्या आहे, यामधून एकही वस्तू बाहेर पडणार नाही. मी याआधी देखील भरपूर असे बॅग तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टवाल्या बॅग तयार करून दाखवल्या होत्या, न शिवता न कट करता. त्या देखील तुम्ही नक्की चेकआउट करा आणि खूप सर्वांचा त्याला भरपूर असा छान प्रतिसाद आला, भरपूर अशा छान छान कमेंट्स देखील आल्या, म्हणून मी त्यांच्यासाठी अजून एक ही आयडिया घेऊन आलेली आहे आणि जी की सर्वांना नक्की आवडेल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.